रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. 12 नोव्हेंबरला kalbhairav jayanti आहे. कालभैरव कोण, तर भगवान शिवांचाच एक अवतार. बघा, कालभैरव ही कशाची देवता आहेत, तर बघा, जे वाईट कार्य करतात, जे आपण ज्याला करणी बाधा वगैरे असं म्हणतो किंवा बाहेरची बाधा असेल, त्या सगळ्या गोष्टींना वठणीवर आणण्याचं काम, सरळ मार्ग दाखवण्याचं काम हे कालभैरव देवता करते. आपल्या घरामध्ये जर सकाळी नाही, आपल्या घरामध्ये जर रोज संध्याकाळच्या वेळेला कालभैरव अष्टकमचं पठण झालं ना, तर आपल्या घरामध्ये बाहेरची बाधा येणं शक्यच नाही. कालभैरव देवता ही हेच कार्य करते, जे वाईट लोक असतात, वाईट वृत्तींचे लोक असतात, त्यांना वठणीवर आणत असते. तर आपल्याला या दिवशी कालभैरव देवतेची पूजा करायची. मात्र आपल्या घरामध्ये तर कालभैरवाचा फोटोही नसतो आणि मूर्तीही नसते, कारण तसं शास्त्रातच सांगितले की ते ठेवायला चालत नाही, कारण ते उग्र अवतार आहेत. तर बघा, आपण संध्याकाळी 6:30 नंतर मंदिरात जाऊन पूजा करायची आहे. तर मंदिरात आता सगळ्यात घरी कसं करायचं, तर शिवपिंड घ्यायची, शिवपिंडीवरच अभिषेक करायचा, शिवपिंडीला भस्म लावायचं, बेलपान अर्पण करायचं, पांढरं फूल अर्पण करायचं, जिलेबीचा नैवेद्य दाखवायचा किंवा मग गुळ शेंगदाण्याचा लाडवाचा दाखवला तरीही चालेल. अशी घरच्या घरी आपल्या भगवान शंकरांची पूजा करायची. ओम काल भैरवाय नमः किंवा ओम श्रीम ह्रीम काल भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा. कालभैरव अष्टकमचं पठण करायचं. आवर्जून सांगेन महिलांनो, 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करा. 3 उदबत्ती लावून द्या, पिवळी मोहरी ठेवा, तिथे बसा, 11 वेळा कालभैरव अष्टकम म्हणा. ती मोहरी आणि ती रक्षा उदबत्तीची पडेल ती घ्या, आपल्या घराच्या बाहेर जाऊन फुकून द्या. आपल्या घरातली नकारात्मकता सगळी बाहेर निघून जाईल. बघा, ही 11 वेळा कालभैरव अष्टकमची सेवा खूप प्रभावी आहे, तुम्ही करून बघा. तुम्हाला म्हणता येत नसेल तुम्ही यूट्यूबला देखील लावून देऊ शकता. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कालभैरव अष्टकम म्हणून दाखवते. तर असं कालभैरव अष्टकमची सेवा तुम्ही करायची आहे. त्यानंतर मंदिरामध्ये जाऊन बघा, आता मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घेऊन जायचं आहे, उदबत्ती घेऊन जायची आहे, फुलं घेऊन जायची आहेत, गंध अक्षदा घेऊन जायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही जिलेबीचा नैवेद्य आणि एक नारळ देखील घेऊन जायचा आहे. नारळ हा आर्थिक प्राप्तीसाठी, आपली आर्थिक प्राप्ती सुधारण्यासाठी kalbhairav jayantiच्या दिवशी कालभैरव देवतेला चढवला जातो, त्यांना अर्पण केला जातो. त्यामुळे आपण ह्या वस्तू सोबत घेऊन जायच्या आहेत. तिथे गेल्यानंतर कालभैरव देवतेची आपल्याला गंध अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे, धूप दीप लावायचा आहे. आपण स्वतः एक मातीची पंटी घरून घेऊन जायची आणि तिथे आपल्या घरच्या तेलाचा दिवा लावायचा आणि सोबत काळे तीळ सुद्धा न्यायचे. आपली इच्छा बोलून काळे तीळ त्याच मंदिरात जो दिवा तेवत आहे त्या मंदिरातल्या दिव्यामध्ये ते तीळ टाकायचे, किंवा तुम्ही जो तिळाच्या तेलाचा शुद्ध दिवा तिथे लावलेला आहे त्या दिव्यामध्ये ते टाकले तरी आपली इच्छा बोलून तिथल्याच दिव्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत बघा. आणि तिथे बसूनच एक वेळा का होईना कालभैरव अष्टकमचं पठण आपल्याला करायचं आहे. आता बघा, नैवेद्यासाठी तुम्ही गुळ शेंगदाण्याचे लाडू, तिळगुळाचे लाडू किंवा मग सगळ्यात बेस्ट म्हणजे जिलेबी नेऊ शकता. त्यानंतर बघा, नारळ नेऊन अर्पण करायचं आहे. तिथे थोडा वेळ बसायचं देखील आहे तुम्हाला बघा. तर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अशा पद्धतीने सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, रोज आपल्या घरामध्ये संध्याकाळी कालभैरव अष्टकमचं पठण हे झालंच पाहिजे.
<coughs> कालभैरव अष्टकम. ॐ देवराजसेव्यमान पावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारपम्परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालम् अम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलतण्टपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामदायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिर्मणं मनोद्यहेम किङ्किणीलसङ्कटिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्मविनाशकं धर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपातशोभिकाङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाब्धिरामपादयुग्मकम् अत्वद्वितिष्ठमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रंष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपापनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमानिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्घनायकं विशालकीर्तिदायकं शिवासलोकपुण्यपापशोधकं विभु नीतिमार्गगोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशतं हे प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं नमामि. इति कालभैरवाष्टकम्.